नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार. उद्या शारदीय नवरात्री उत्सवातील चौथा दिवस, चौथी माळ. खरं तर <clears throat> बघा नवरात्रातील नवही दिवस आपण माता दुर्गेच्या नवरूपांची पूजा करत असतो. उद्या माता दुर्गेचं चौथं रूप आहे आणि ते कुष्मांडा मातेचं आहे, जिचे नाव भुवनेश्वरी आहे. उद्याचा नैवेद्य गोड भाजी आहे. उद्या पिवळा रंग हा अत्यंत शुभ आहे आणि त्याबरोबरच उद्या आपल्याला जी देवीला घटाला माळ अर्पण करायची आहे ती लवंगाची आहे. बघा उद्या गुरुवार अत्यंत शुभ दिवस आणि या शुभ दिवशी आलेली ही चौथी माळ. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनप्राप्तीसाठी, आपल्या घरात कायम कुलदेवीचा वास राहण्यासाठी, घरामध्ये चहूबाजूने पैशांची वाढ होण्यासाठी, प्रत्येक गोष्टीत यशप्राप्ती करण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या लवंगांचं महत्त्व हे विशेष आहे, कारण उद्या लवंगाची माळ आहे. लवंग हे लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. लवंग हे धन खेचून आणतं, लवंग हे लक्ष्मीला खेचून आणतं, लवंग हे <clears throat> घरात असणाऱ्या अवलक्ष्मीचा नाश करतं आणि धनधान्य यांमध्ये बरकत करतं. मी तुम्हाला एकूण तीन उपाय सांगणार आहे. तिघांपैकी तुम्ही कुठलाही एक उपाय उद्याच्या दिवशी आवर्जून करा. तुमच्या घ तुमच्याकडे घट मांडलेला असो किंवा घट मांडलेला नसो तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. घरामध्ये खूप नकारात्मकता, निगेटिव्हिटी असेल, तुम्हाला यश मिळत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, प्रमोशन होत नसेल, व्यवसाय नीट चालत नसेल, मुलं तुमचं ऐकत नसेल, मुलं सतत किरकिर करत असेल, एक निगेटिव्हिटी तुमच्या मुलांमध्ये असेल, तुमच्या मुलांना यश मिळत नसेल, तुमच्या घराला कोणीतरी बाधा केलेली आहे असं वाटत असेल तर हा पहिला उपाय. तुम्हाला एकूण एकवीस लवंगा घ्यायच्या आहेत. फुलवाल्या, फुलासकट असणाऱ्या छान एकवीस लवंगा घ्यायच्या आहेत. देवघराच्या समोर जिथे घट मांडलाय, घट नसेल तुम्ही नुसता दिवा लावला असेल तर त्या दिव्याच्या समोर एक आसन घालून बसायचं आहे. आपल्या समोर एक मातीची पंटी ठेवायची आहे. जिथे बसला तिथे समोर एक मातीची पंटी ठेवा. मातीची पंती ठेवल्यानंतर त्या मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला कमीत कमी चार ते पाच कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि कापूर पेटवायचा आहे. कापूर जसा पेटेल, कापूर जसा प्रज्वलित होईल तसा त्या कापरामध्ये तुम्हाला लवंग सोडायचे आहे. लवंग सोडत असताना तुम्हाला फक्त एकच मंत्र म्हणायचा आहे, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचय, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचय हा मंत्र म्हणायचा आणि लवंग त्या कापरावर सोडायची. दुसरी लवंग घ्यायची, पुन्हा ही लवंग अभिमंत्रित करायची पुन्हा हाच नवारण मंत्र म्हणायचा आणि ती लवंग त्या कापरावर जाळायची. लक्षात ठेवा, अशा तुम्ही घेतलेल्या ज्या एकवीस लवंग आहेत त्या एकवीसच्या एकवीसही लवंगा एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला त्या कापरामध्ये जाळायच्या आहेत. संपूर्ण एकवीस लवंगा जाळून झाल्या, त्याची राख झाली, वरून अजून कापूर टाकत राहा. लक्षात ठेवा, कापूर विझू द्यायचा नाही. एकवीसही लवंगा जळून झाल्या, त्याची राख राहील, काही अर्धवट राहील, ते सगळं एका कागदाच्या पुडीत बांधायचं. छोटा कागद घ्यायचा, त्या कागदाच्या पुडीत बांधायचा आणि ही पुडी आपण जिथे बसलेलो आहोत, जिथे लक्ष्मीची मूर्ती असेल, तुमच्या कुलदेवीची मूर्ती किंवा टाक असेल, यंत्र असेल, तर त्याच्यासमोर ही पुडी ठेवायची. संपूर्ण नवरात्रीचे नऊ दिवस संपेपर्यंत ही पुडी हलवायची नाही, उचलायची नाही, काहीच नाही. जो नववा दिवस असेल, जेव्हा आपण घट उचलतो, जेव्हा आपण मूर्त्या हलवतो, त्यावेळेस मात्र <clears throat> ही जी पुडी ठेवलेली आहे ती तिथून काढायची. पतीसाठी हा उपाय केलाय, ज्याला यश मिळत नाही तर पतीच्या सोबत ठेवायला सांगायची. मुलांसाठी हा उपाय केलाय, मुलं ऐकत नसेल तर मुलांच्या सोबत ठेवायला सांगायची किंवा तुम्ही तुमच्या जवळ तुमच्या उशीखाली तुम्ही ठेवू शकता. ही एक पुडी लवंगाची अभिमंत्रित केलेली ही एक पुडी कायम तुम्हाला यश देईल, बरकत देईल, बाधा असेल तर ती दूर होईल. आता दुसरा उपाय, दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहेत सात लवंगांच्या जुड्या. सात लवंगांच्या जुड्यासाठी तुम्हाला चौदा लवंग घ्यायला लागतील. दोन लवंग लाल धाग्यात बांधायच्या, पुन्हा दुसऱ्या दोन लवंग लाल धाग्यात बांधायच्या, अजून दोन लवंग लाल धाग्यात बांधायच्या. अशा एकूण चौदा लवंगा दोन दोन करून तुम्हाला धाग्यात बांधायच्या आहेत, म्हणजे सात जुड्या तयार होतील. सात लवंगांच्या ज्या जुड्या आहेत त्या एका वाटीत घ्यायच्या आणि एका वाटीत हळदी कुंकू घ्यायचं, थोडंसं मध घ्यायचं. एका ठिकाणी म्हणजे देवघराच्या समोर आसन घालून बसायचं. ज्या लवंगा वाटीत घेतलेल्या आहेत त्यातील एक लवंगांची जुडी उचलायची, मधात बुडवायची. मधात फूल जे आहे बघा, ते फूल फूल जे आहे ते फूल मधात बुडवायचं. त्याच्यानंतर हे फूल हळदीत बुडवायचं, कुंकूत कुंकवामध्ये बुडवायचं. आता हे जे लवंग आहे, हळदी कुंकू लावलेलं, मध लावलेलं, हे देवघरात जिथे लक्ष्मीचा टाक किंवा श्रीयंत्र असेल किंवा कुलदेवीची मूर्ती फोटो असेल तर त्याच्यासमोर ही लवंग अर्पण करायची. लवंगाची जुडी अर्पण करत असताना धनप्राप्तीसाठी प्रार्थना करायची की हे कुलदेवी माते, माझ्या आयुष्यात कायम धन असू दे, माझ्या कुटुंबात नेहमी बरकत असू दे, माझ्या मुलांची नेहमी प्रगती होऊ दे आणि माझ्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होऊ दे. आणि ही लवंगाची जुडी ठेवायची. पुन्हा दुसरी लवंगाची जुडी घ्यायची, पुन्हा सेम याच पद्धतीने मधात बुडवायची, हळदी कुंकू लावून अभिमंत्रित करून पुन्हा ती लवंगाची जी जुडी आहे ती तिथे ठेवायची. अशा आपण घेतलेल्या सातच्या सातही लवंगाच्या जुड्या एक एक करत अभिमंत्रित करत कुलदेवीचं नामस्मरण करत तुम्हाला तिथे ठेवायच्या आहेत. आता सातही लवंगांच्या जुड्या अर्पण करून झाल्यानंतर तिथे बसून सात वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्तुते. हे संपूर्ण महालक्ष्मी अष्टकम कमीत कमी सात वेळा म्हणायचं. सात वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणून झाल्यानंतर ज्या लवंगांच्या जुड्या आपण माता लक्ष्मीच्या समोर अर्पण केलेल्या आहेत त्या उचलायच्या, काढून घ्यायच्या. सातही लवंगांच्या जुड्या उचल उचलायच्या, कागदात किंवा कापडामध्ये छान बांधायच्या आणि तयार केलेली ही जी पुडी आहे ती आपल्या कपाटात ठेवायची. कपाटात ठेवा किंवा तुमच्या जवळ कुठेही तुम्ही ठेवू शकता. ही लवंगांची पुडी नेहमी तुम्हाला बरकत देईल, प्रगती होईल, यश मिळेल. जिथे जिथे नकारात्मकता असेल ती दूर होईल. ही लवंग जी आहेत ना ती कायम तुम्हाला प्रत्येक कार्यात यश देतील. आता तिसरा उपाय. तिसऱ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहेत पाच लवंगा. खूप जास्त नाही, पाच लवंगा. पाच लवंगा आणि पाच विड्याची पानं. पाच लवंगा आणि पाच विड्याची पानं. पहिलं विड्याचं पान घ्यायचं. हा उपाय इच्छा प्राप्तीसाठी आहे. कुठलीही तुमची इच्छा असेल जी सतत अपूर्ण राहत असेल ती इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय. एक छान विड्याचं पान घ्यायचं, त्या विड्याच्या पानावर हळदीने आपली इच्छा लिहायची आणि त्या पानावरती ही एक लवंग ठेवायची. विड्याचं पान घेतलं, इच्छा लिहिली हळदीने, लवंग ठेवायचं आणि ते पान राऊंड करायचं, टर्न करायचं, गोल करायचं. एक आपण विडा जसा बनवतो तसा विडा बनवायचा. लाल धागा घ्यायचा, ते पान बांधायचं. पुन्हा दुसरं विड्याचं पान घ्यायचं, पुन्हा त्याच्यामध्ये इच्छा लिहायची. पुन्हा इच्छा लिहिल्यानंतर त्याच्यावर लवंग ठेवायची, हळदीनेच इच्छा लिहायची, लक्षात ठेवा. आता पुन्हा तो टर्न करायचा, गोल करायचा, पुन्हा लाल धाग्यात बांधायचा. असे पाच घेतलेले विड्याचे पानं पाचही पानांवरती इच्छा लिहून पाचही पानांवरती तुम्हाला एक एक लवंग ठेवत ते तुम्हाला लाल धाग्यात बांधायचे आहेत. आणि पाचही हे लवंगांचे जे विडे आहेत ते उद्या कुलदेवीला किंवा लक्ष्मीच्या समोर अर्पण करायचे आहेत. एक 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 विडा अर्पण करायचा. पाचच्या पाचही विडे अर्पण करून झाले की त्याच्यानंतर कापूर जाळायचा आणि कुलदेवीची किंवा लक्ष्मीची आरती करायची. जी आरती असे येत असेल ती फक्त कापराचा धूर तिला आणि त्या विड्यांना अर्पण करायचा. ठीक आहे. आता उद्या चौथ्या माळीला लक्षात ठेवा, सकाळ दुपार संध्याकाळ कुठल्याही वेळात तुम्ही जरी हा उपाय केला असेल तरी पूर्ण चौथी माळ संपेपर्यंत रात्रीपर्यंत तुम्हाला हे विडे तिथून उचलायचे नाही. पाचव्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी सकाळी उठलात, आंघोळ वगैरे सगळं झालं की त्याच्यानंतर हे पाचही विडे उचला आणि पाचही विडे जे आहेत ते निर्माल्यात टाकू शकता किंवा आजूबाजूला एखादं मोठं झाड असेल तर त्या झाडाखाली टाकू शकता. हा उपाय जर तुम्ही उद्या चौथ्या माळीला केला, तुम्हाला सांगते नवरात्र संपण्याच्या आत तुमची कितीही कठीण असणारी इच्छा असेल ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला जे हवं आहे ते सगळं काही तुमची कुलदेवी तुम्हाला देईल. खूप प्रभावी उपाय आहे. बघा, तिघांपैकी कुठलाही एक करा, दोन करा, शक्य असेल तर तीन करा.